Badrinath धाम हे भगवान नारायणाचे तपश्चर्या स्थान मानले जाते. हे उत्तराखंडमधील चार धामांपैकी एक आहे. या मंदिरात अनेक अद्वितीय रहस्य आहेत. अशीच एक रहस्यमय गोष्ट म्हणजे येथे पूजेदरम्यान शंख वाजवण्यास मनाई आहे. शंख हा भगवान विष्णूंसाठी अतिशय प्रिय असताना देखील या मंदिरात शंखनाद होत नाही. बद्रीनाथ धाममध्ये शंख वाजवून पूजा केली जात नाही. चला तर मग बद्रीनाथ धाममध्ये आपण शंख न वाजवण्यामागील वैज्ञानिक आणि पौराणिक मान्यता काय आहे ते पाहूया. पौराणिक कारणे. बद्रीनाथ धामच्या आजूबाजूचा परिसर हा अलकनंदा नदीच्या काठावर वसलेला आहे. हा परिसर भगवान नारायणाच्या तपश्चर्याचे ठिकाण मानले जाते. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार बद्रीनाथ धामजवळ साप राहतात असे मानले जाते. शंखांचा आवाज सापांसाठी वेदनादायक मानला जातो. असे मानले जाते की शंख वाजवल्याने सापांना राग येऊ शकतो, ज्यामुळे नैसर्गिक आपत्ती किंवा त्या परिसरात अडथळे येऊ शकतात. या कारणास्तव येथे शंख वाजवण्यास मनाई आहे. वैज्ञानिक तर्क. बद्रीनाथमध्ये शंख का वाजवला जात नाही यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. हिवाळ्यात बद्रीनाथमध्ये बर्फ पडतो. अशा परिस्थितीत जर शंख वाजवला तर त्याचा ध्वनी डोंगरावर आदळतो. यामुळे अनुनाद निर्माण होतो. या अनुनादामुळेच बर्फात भेगा पडू शकतात. तसेच यामुळे हिमवादळांचा देखील धोका वाढू शकतो. या कारणास्तव तिथे शंख वाजवत नाहीत असे म्हणतात. धार्मिक मान्यता. बद्रीनाथमध्ये शंख न वाजवण्याची एक कथा शास्त्रामध्ये आढळते. एकदा देवी लक्ष्मीजी बद्रीनाथच्या तुलसी भवनात ध्यान करत होत्या. त्यावेळी भगवान विष्णूने शंखचूर्ण नावाच्या राक्षसाचा वध केला. हिंदू धर्मात विजय झाल्यावर शंख वाजवला जातो, परंतु विष्णूजींना लक्ष्मीजींच्या ध्यानात अडथळा आणायचा नव्हता म्हणून त्यांनी शंख वाजवला नाही. पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार अगस्त्य ऋषी केदारनाथमध्ये राक्षसांचा वध करत होते. त्यावेळी अतापी आणि वातापी हे दोन राक्षस पळून गेले. अतापीने आपला जीव वाचवण्यासाठी मंदाकिनी नदीची मदत घेतली, तर वातापीने शंखाची मदत घेतली आणि तो शंखात जाऊन लपला. असे मानले जाते की जर कोणी त्यावेळी शंख वाजवला तर राक्षस बाहेर येऊन पळून जाईल. यामुळेच बद्रीनाथमध्ये शंख वाजवला जात नाही.